नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे रायगडमधील माणगाव तालुक्यात 1 BHK flat विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. माणगाव मेन मार्केटपासून मोजून फक्त 2 मिनिटांच्या अंतरावरती आणि मुंबई गोवा हायवेपासून फक्त 1 मिनिटांच्या अंतरावरती आपला आजचा हा फ्लॅट आहे. मित्रांनो, आपल्या फ्लॅटचे जे ठिकाण आहे हे माणगावमधील बामनोली रोड हे आहे आणि बामनोली रोड टच कोंडविलकर हाईट्स हा प्रोजेक्ट आहे. याच प्रोजेक्टमध्ये आपला आजचा फ्लॅट आहे. तुम्ही कॉमन ॲम्युनिटीज म्हणाल तर या ठिकाणी तुम्हाला लिफ्ट देखील उपलब्ध आहे. सोबत 24 तास CCTV camera देखील उपलब्ध आहे. सोबत तुम्ही या ठिकाणी पार्किंगची सोय म्हणाल तर तुम्हाला या ठिकाणी सेपरेट फोर व्हीलर पार्किंग देखील आहे. मित्रांनो, हा आपला फ्लॅट थर्ड फ्लोअरला आहे. या फ्लॅटचा बिल्टअप एरिया 562 स्क्वेअर फीट तर कार्पेट एरिया 350 स्क्वेअर फीटचा आहे. प्रोजेक्ट हा rera अप्रूव्ड असल्या कारणाने कोणत्याही नॅशनलाइज बँकेकडून आपण होम लोन देखील करू शकता. तुम्ही पाहू शकता, चांगले मोठे स्पेस असलेले रूम या ठिकाणी उपलब्ध आहेत. मित्रांनो, तुम्ही आपल्या या बेडरूमच्या बाल्कनीमधून माणगाव शहराचा तसेच निसर्गाचा सुंदर असा दृश्य पाहू शकता. प्रॉपर माणगाव शहरामध्ये बामनोली रोड टच कोंडविलकर हाईट्स या प्रोजेक्टमध्ये 1 BHK flat तुम्हाला मिळून जातो 20 लाखामध्ये. तुम्हाला मित्रांनो हा फ्लॅट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि या फ्लॅटची सर्व माहिती जाणून घ्या. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या व्हिलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.